झी मराठीवरील सारं काही तिच्यासाठी या मालिकेत श्रीनू ही भूमिका अभिनेता abhishek gaonkar साकारतोय. त्याच्या या भूमिकेला प्रेक्षकांचं प्रेम मिळतंय. तर त्याची आणि ओवीची जोडी चांगलीच गाजतेय. तर खऱ्या आयुष्यात सुद्धा अभिषेकचं लग्न पार पडलंय. अभिषेकने social media star sonalee gurav सोबत लग्नगाठ बांधली आहे. पाहूया त्यांच्या लग्नाचे हे गोड क्षण.
गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण. अभिषेक रावांचं नाव घेते गावकरांची सून.
मन गुनगुनीर गान गात जाई, अन रुजवुनीर स्वप्न एक पाही. हाय मातीचा जसा जीवा बाळात र, मव अन तुव जीना चल साथीन, तू या साथीन. मन गुनगुनीर गान गात जाई, अन रुजवुनीर स्वप्न एक पाही.
चाफा बोले ना पाठीमागे, चाफा चाले ना, वामिकाचं माझ्याशिवाय पानच हलेना.
हाय मातीचा जसा जीव
अभिषेक सोनालीच्या लग्नाचे हे गोड क्षण मुकेश नारकर या फोटोग्राफरने कॅप्चर केले आहेत. तर आता पाच परतावनासाठी अभिषेक सोनाली सोनालीच्या घरी येऊन पोहोचले आहेत. यावेळी सुद्धा या दोघांनी भन्नाट उखाणे घेतले.
नाही घेतलं नाही, घेते.
मंगळसूत्र असतं सौभाग्याची खूण. अभिषेकचं नाव घेते गावकऱ्यांची सून.
आमचा संसार तेव्हाच होईल सुकर, आमचा संसार तेव्हाच होईल सुकर, जेव्हा वामिका कापेल भाजी आणि मी लावीन कुकर.
तुम्हाला अभिषेक सोनाली हे कपल आवडतं का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
फुलाचा जसा जीव भवऱ्यात र.